अंडी न उकळता अंड्याची झटपट अशी भाजी कशी करायची आज ते आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, सुक्कं खोबरं आणि चार पाच लसूणच्या पाकळ्या, एक टोमॅटो घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं अद्रक घेतलेलं आहे. तर हे सर्व मसाले आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला याची छान पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर हे बघा, मी इथं पाणी घालून याची छान पेस्ट तयार करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने करून घ्यायची आहे. तर आपण आता काही सुके मसाले घेऊया. तर इथं मी दोन चम्मच लाल तिखट घेतलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चम्मच हळदी पावडर घेतलेली आहे, एक चम्मच धनिया पावडर, एक चम्मच गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी घातल्याने मसाले आपले तेलामध्ये घातल्यानंतर जळतील नाही, म्हणून आपण पाणी घालून याची पेस्ट तयार करून घेऊया. आता तेलामध्ये आपल्याला हे सर्व मसाले घालून घ्यायचे आहेत आणि हे मसाले आपल्याला छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे. तर आपल्याला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेले मसाले याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि हे मसालेसुद्धा छान मिक्स करून शिजवून घ्यायचे आहेत. हे मसाले आपल्याला छान तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. तर आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया आणि छान शिजवून घेऊया. मसाले छान शिजलेले आहेत, मसाल्याला तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये आपल्याला जेवढा भाजीला रस्सा पाहिजे तेवढं पाणी घालून घेऊया. तर इथं मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये एका वाटीमध्ये अंडे फोडून घेऊया आणि आता हे अंडे आपल्याला भाजीला उकळी आल्यानंतर याच्यामध्ये सोडून घ्यायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे अंडे आपल्याला याच्यामध्ये सर्व टाकून घ्यायचे आहे.
तर इथं मी चार अंडे घालून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला मिक्स करायचं नाही आहे, याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला चार ते पाच मिनटं शिजवून घ्यायचं आहे. पाच मिनिटानंतर मी झाकण काढून घेतलेलं आहे. बघा भाजी छान शिजलेली आहे, भाजीला कलरसुद्धा छान आलेला आहे. हे बघा अंडी पण छान शिजलेली आहे. तर ही अशी आपली सोप्या पद्धतीने भाजी तयार झालेली आहे. याच्यावरती आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. झटपट तयार होणारी अशी भाजी आहे आणि टेस्टी पण लागते. तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करा. बघा किती छान भाजी झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.